निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच पेटीतील आज आपण साहित्य क्रमांक 9ची ओळख करून घेणार आहोत. साहित्याचे नाव आहे गणित गाडी. या पेटीमध्ये असा एक छोटा बॉक्स आहे. या बॉक्समध्ये अशा छोट्या छोट्या गाड्या पाऊच दिलेले आहेत. या पाऊचमध्ये आपल्याला 5 किंवा 7 गाड्यांचा संच दिलेला आहे. तर या साहित्याचा उपयोग करून आपण कशा प्रकारे शिकता येतं, आपण ही कृती पाहणार आहोत.
साहित्याची सुरुवात ही बाणाने होणार आहे आणि साहित्याचा शेवट हा स्माइलीने होणार आहे. साहित्याच्या <clears throat> दुसऱ्या भागात प्रश्न दिलेला आहे. या दुसऱ्या भागातील प्रश्नाचे उत्तर हे इतर डब्याच्या पहिल्या भागात लपलेलं आहे, ते आपल्याला शोधायचं आणि ती गाडी या डब्याला जोडायची आहे. चला तर मग आपण खेळाला सुरुवात करूयात. चला, यावर काय दिलेलं आहे सांगा. 6 अधिक 5. 6 अधिक 5 ही बाणाने सुरुवात आपण पहिल्या नंबरला ठेवू. 6 अधिक 5 याची बेरीज किती होते रे? 11. मग 11 कुठे आहे? हे इथं 11 उत्तर आहे. हा डबा या गाडीला जोडायचा आहे. आता पुढे काय आहे? 13 अधिक 5. 13 अधिक 5 किती होतं? 18. तर 18 कुठं आहे? इथे आहे. हा डबा या गाडीला जोडायचा आहे. पुढे आहे 24 अधिक 3. 24 आणि 3 याची बेरीज येते 27. इथे 27 आहे. हा डबा असा जोडूयात. पुढे आहे 31 अधिक 5, याचं उत्तर किती येतं? 36. पण इथे 2 36 आहे. शेवटच्या डब्यात हा स्माइलीने होतो, म्हणून हा 36 येथे जोडायचा आहे. 27 अधिक 9 याचं उत्तर येतं 36 आणि स्माइली म्हणजे हा शेवटचा डबा आहे. अशा प्रकारे या साहित्याचा उपयोग करून आपण गणित गाडी हा खेळ घेऊ शकतो.
मुलांनो, या गणित गाडीचा उपयोग करून तुम्हाला हे साहित्य जोडायचे आहे. जोडू शकता का रे? जोडा. चला, बाणाने सुरुवात करा. 7 गुणिले 3 काय उत्तर येईल त्याचं? 7 त्रिक 21. मग 21ची गाडी जोडी. पुढे काय आहे? काय उत्तर येईल त्याचं? 24. मग ती गाडी जोडायची आहे. पुढे आणि शेवटी स्माइलिंग. खूप छान. अशा प्रकारे या साहित्याचे उद्दिष्ट आहे बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार या संकल्पना समजणे, चिकित्सक विचार करता येणे, अचूक उत्तरापर्यंत पोहोचता येणे आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न सोडवता येणे.